नमस्कार मित्रांनो, काय चाललंय सगळं? कसं Zapuk Zupuk ना? मी तुमचा मित्र सागर. मित्रांनो, आपल्याकडे काही लोक इतकी उपद्रवी असतात ना की त्यांच्याकडे बघून एकच शब्द तोंडात येतो, च्या मायला आलं का ही पनवती. तर आपण आज बोलणार आहोत एका पनवतीबद्दल, सॉरी सॉरी सेलिब्रिटी बद्दल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
क्या बात कर रहे हैं?
यांचं एकच काम, टीव्हीवर बोलत राहणे, कुणी जगू अथवा मरू, हा काय बाबा बोलायला थांबत नाही. आमची आजी म्हणायची, वेळ ना वकत आणि कुत्र चाललंय भुकत.
अरे यड झावा आहे तो.
अहो, तो महाभारतातला संजय नाही का, जो दुसऱ्या राष्ट्राला गोष्टी सांगायचा, अगदी तसेच हे महाशय सकाळी उठतात, चार टाकी गोळा करतात आणि गोष्टी सांगायला बसतात.
महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये.
विषय कोणताही असो, बराक ओबामा असो किंवा सद्दाम हुसेनचा असो, हे महाशय उडते तील स्वतःच्या मांडीव ओढून घेणार. मांडीव म्हणलं मी, तुम्ही काय ऐकलं? सावट कुठले? तर काय सांगायचं होतं, भाऊंना सगळीकडे तोंड मारायचं असतं. आपली पात्रता काय, आपण बोलतोय काय, याचा काही विचार करायचा नाही. हो, पूर्वीची लोक राम प्रहारी देवाची तोंड बघत, आणि आता ही गटारगंगा बघायला लागते हो.
ही कीड आहे महाराष्ट्राला लागलेली.
अहो, यांच्या त्रासानं लोकांनी न्यूज चॅनल बघणं बंद केलं. उधोजीरावांचा पक्ष उद्ध्वस्त व्हायला बाहेरची कुणाची गरज नाही बरं का, त्यासाठी हे एक महाशय पुरेसे आहेत. हे महाशय उधोजीरावांच्या पक्षाला कुलूप लावूनच स्वस्त बसणार वाटतं, त्याशिवाय त्यांची वळवळ काय शांत होणार नाही. यांच्या वळवळीमुळे एक दिवस यांच्या मांडीवर लात बसल. ते म्हणतात ना, जित्याची खोळ मेल्याशिवाय जात नाही.
क्या रे भिकमंग्या, क्या देख रहा है? दिहाड़ी लगा जा.
ए लाव रे गाणं.
दिलात Zapuk Zupuk Zapuk Zupuk वाजत राहतय ग. दिलात Zapuk Zupuk Zapuk Zupuk वाजत राहतय ग. दिलात Zapuk Zupuk Zapuk Zupuk वाजत राहतय ग.